दोन दोन वेळामध्ये अफ्रेश घ्यावं लागलं आणि आपल्याबरोबर वर्कआउट करताना सर नक्की आपल्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. आपण नेमके कोण आहात, कुठून आहात आणि या कॉलपर्यंत कसे पोचलात, आपले कोच कोण आहेत? सर, आपला परिचय हवा आहे.
मी माझे नाव दिनकर नामदेव धामणकर.
हां.
मी एक कुस्तीपटू आहे आणि माझे great coach Sandeep Ghadge sir, Mahesh Khedkar sir
अच्छा.
यांनी माझे कोच आहेत.
हो.
यांच्या मार्गदर्शनाखालीच मी या रॉयल फिटनेसमध्ये आलो.
येस सर, कधीपासूनचा हा प्रवास आहे की आणि काय कारण होतं, कशासाठी ही आपण फॅमिली जॉईन केली होती सर?
तर मी एक कुस्तीपटू असल्यामुळं मी नेहमी पैलवानगीचा नेहमी हा आता माझं वय एवढं वय झालं सर, तरी सुद्धा मी पैलवानगीचा खुराक जास्त खात होतो आणि त्यामुळे माझं वजन बिजन मला लय जास्त ह्या वयात व्याधी घ्यायला लागला. त्याच्यामुळं संदीप घाडगे सर मला भेटले आमचे कोच आणि त्यांना असं असं आहे, तर ते म्हणजे मला रॉयल फिटनेसमध्ये आणलं.
येस. क्या बात आहे सर. आपण सांगितलं की मी हे कुस्तीपटू आहे आणि सर हे आपलं फुटवर्क आम्हाला सांगत होतं. आपली जी पायाची जे ते जे धैर्य आणि ती जी चपळता होती आपल्या पूर्ण पूर्ण वर्कआउटमध्ये, ते आम्हाला बरंच काही सांगून जात होती sir. Nonstop work footwork चालू होता आपला सर. सर, आपण सांगितलं मी ऑलरेडी एक कुस्तीपटू आहे आणि आपली ज्यावेळेला प्रमोची लिंक व्हायरल होत होती त्यामधून आम्हाला समजून गेलं होतं ही व्यक्ती कोण आहे. आम्ही फार क्युरियस होतो की आपल्याबद्दल जाणून घ्यायला. आणि सर मग आपण कुस्तीपटू होतात, फक्त आपला खानपानाचा जो खुराक होता तो आपल्याला माहीत होता, त्या पद्धतीने सुरू होतं. पण आत्ता सध्याच एज काय आहे आणि आपण आत्ता उद्योजक पण म्हणून काम करता आहात, व्यवसायामध्ये आहात, तर मग कुस्तीशी आत्ता आयुष्यभराशी जी नाळ असते ती सध्या आहे का? आणि मग सध्याचं आणि पहिलं जीवन यामध्ये काय बदल झाला आहे?
मी कुस्तीपटू आता मी आम्ही मी एक व्यावसायिक आहे आणि मी कुस्तीशी अगोदर आहे.
येस.
म्हणजे मला सगळी कुस्तीचे सर्व बघायला लागतं सगळं.
हां.
अजूनही मी कोच आहे आता. पण मला या रॉयल फिटनेसमध्ये याचं कारण म्हणजे कुठल्या वयात काय खावं आणि काय काय घेतला पाहिजे आहार, ते या रॉयल फिटनेसनं मला शिकवलं.
Exactly. Yes yes yes. Sir, जब आपने यहाँ पे एंट्री की रॉयल वेलनेस में, इतने अच्छे कोच मिले सर आपको, uh, जो संदीप घाडगे सर है, महेश खेड़कर सर है, रियली रॉयल ग्रेट कोचेस है वो. और uh, जब आपको कैलोरी मैनेजमेंट या खान पान के बारे में इस कॉल पर आने के बाद आप लिटरेट हुए हैं पूरे, तो अ, सर मैं ये जानना चाहूँगा अ, की आपण कुस्तीपटू असताना अ, हा कॉल चू चूज करता, मग तिथं असणारं आपलं जे मातीतलं जे वर्क होतं किंवा मातीमध्ये आपली जी मेहनत असायची आणि मग इथे हे जर थोडंसं ट्रेंडिंग प्रकारचं आपलं वर्कआउट कार्डिओ ज्याला म्हणतो, तर अ, यामध्ये काय बदल जाणवतोय आणि वयोमानानुसार आपल्याला हे झेपतंय का?
त्या कुस्तीपटूचं काय, त्या वयात तो व्यायाम करायला लागतो. आता ह्या वयात हाच व्यायाम केला पाहिजे, तो व्यायाम करून चालणार नाही. कार्डिओच व्यायाम आपला करावा लागेल ह्या वयात.
हां हां.
आणि काय हवं काय नव्हे रॉयल फिटनेस मध्ये मला सर्व व्यवस्थित समजल्यामुळं आज मी ह्या फिलिंग मध्ये आहे.
क्या बात है.
माझा आता वय एवढं जास्त होऊन सुद्धा मी ह्या फिलिंग मध्ये आहे, कारण मला काय खावं काय न खावं आणि काय व्यायाम ह्या वयात कार्डिओच व्यायाम पाहिजे. आमचा परवानगीचा व्यायाम करून काही होणारा आम्हाला उपयोगच नाही त्याचा. आणि परवानगीचा खुराक खाऊन सुद्धा आता उपयोग नाही, व्याधीच होते आता, कारण वय झाल्यामुळं ते नाही.
हां. अगदी खरं आहे सर. आपल्याकडे कार्डिओमध्ये आपल्या कॉलवरती सर्वांग सुंदर व्यायाम करून घेतला जातो, जिथे आपल्याला मेडिटेशनपासून सुरुवात होते आणि टिल एंडपर्यंत आपण कूलडाऊनपर्यंत ते काम करत असतो. पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. सर, आपण सांगितलं की माझ्या वाढत्या वयानुसार, सर सध्या आपलं एज काय आहे, किती वय आहे?
माझा आता एकोणसाठ वय रनिंग आहे, चालू आहे.
येस, म्हणजे एकोणसाठ, फिफ्टी नाईन, यानी आप लगभग सिक्स्टी अंड अराउंड सिक्स्टी होय, आपलं अराउंड सिक्स्टी वय आहे, साठपर्यंत, एकोणसाठ पूर्ण रनिंग. येस
आहे चालू आहे.
यस, यानी यस, कॉल पर मैं सबको ये बताना चाहूँगा, ये आफ्टर रिटायरमेंट वाला जो एज होता है फिफ्टी एट के बाद, आ, उसी एज पर हमारे धामणकर अप्पा इतना बढ़िया वर्कआउट लीड कर रहे हैं हमें. तो क्या डेडिकेट किया है इन्होंने, क्या सीखा है, ये सब कुछ जान लेंगे. अ, सर, पहिली लाईफस्टाईलबद्दल आत्ताच्याबद्दल सांगितलं. सर, या कॉलवरती आल्यापासून आपल्याला काय फायदा झाला आहे का?
ह्या कॉलमध्ये मला मी आता तीन वर्ष जवळजवळ पूर्ण या कॉलमध्ये आहे.
वाव.
आता ह्या कॉल मला काय खावं काय न खावं आणि कुठल्या वयात कुठला आहार घ्यायला पाहिजे सर्व मी आता लोकांना सुद्धा मी या आपल्या रॉयल फिटनेसच्या न्यूट्रिशनचं सगळं सांगत असतो.
येस.
मला विचारलं की बाबा काय केलं काय म्हणजे तुमची कशी तब्येत अशी व्यवस्थित अशी झाली नाही, माझ्या कुस्तीपट्टू सुद्धा विचारलं मला काय आता तुम्ही करताय, तर मी त्यांना काय खाल्लं पाहिजे काय घेतलं पाहिजे हे सर्वांना मी आता मला हे फिलिंग फक्त काय खा काय खावं काय खाल्लं पाहिजे वयात हे लक्षात आल्यामुळं मी ह्या फिलिंग मध्ये आहे.
वा. येस. अगदी खरं आहे सर. आपल्या या कॉलवरती आपल्याला याच गोष्टी लिटरेट केल्या जातात. फ्री कार्डिओ वर्कआउट एक आपण मिशन फिट इंडिया घेऊन जातो, ज्यावेळेला रॉयल घेऊन जाते आहे मिशन फिट इंडिया, त्यावेळेला फ्री कार्डिओ वर्कआउटसोबत आपल्याला डाएट प्लॅनसुद्धा गाईड केला जातो. इथे कुणीही डॉक्टर्स नाही आहोत, आपण फक्त वेलनेसमध्ये काम करतो. आणि सर, आपल्याला बऱ्याच गोष्टी कॅलरी मॅनेजमेंटबद्दल किंवा कॅलरी डेफिशियंट मॅनेजमेंट या बाबतीत आपल्याला बऱ्याच गोष्टी समजून गेल्या आणि त्या आपण फॉलो करत आहात. सर, वजनामध्ये आपले काही चेंजेस झाले का? आणि शिवाय आपलं शरीराचं एक पेशींचं वय असतं, जसं आपलं कॅलेंडर एज असतं, त्याचबरोबर आपल्या शरीरातील ज्या ट्रिलियन्समध्ये पेशी असतात, तर या पेशींचं वय असतं, यामध्ये असा काही बदल झाला आहे का? आपली एनर्जी अशी बूस्ट झाली का? काय सांगाल?
आता या जसं मी या रॉयल फिटनेसला जसं जॉईन झालोय तसं मी माझे का वजन एक दहा अकरा किलो कमी झालं. मी आता आयडियल वेटला आहे, त्याला एक दोन वर्ष झालं. पण मी आयडियल वेटला नेहमी म्हणजे आहार घेऊन सकस संतुलन, कोचचे मार्गदर्शन आणि नेहमीच वर्कआउट सातत्य माझा कधी वर्कआउट कधी नाही असं नाही, तर मी नेहमी सातत्य माझं चांगलं आहे आणि त्याच्यामुळं मला हे फिलिंग आले आता सगळं.
एग्जैक्टली सर, सर ने कहा है मेरी अ, लगातार कंसिस्टेंसी और कंसिस्टेंसी के साथ वर्कआउट में कंसिस्टेंसी और सकस संतुलित आहार और खान पान के साथ उन्होंने अपने वेट लॉस तो फैट लॉस किया है लगभग ग्यारह केजी तक और साथ में इन्होंने खुद को मेंटेन करके रखा है आइडियल वेट पर. और अ, सर, आगे के बारे में आपने क्या सोचा है, कब तक रुकना चाहा, कधीपर्यंत या कॉलवरती राहायचं ठरवलंय पुढे?
आता मी तीन वर्ष झालं, आता आठ आठ एक महिन्यात मी आयडियल वेट आलोय.
हं.
तिथपासून मी आता तीस वर्षाचं मला फिलिंग नेहमी वाटतंय हे असं शेवटच्या श्वासापर्यंत राहावं एवढीच माझी इच्छा आहे. मी हे रॉयल फिटनेस आणि न्यूट्रिशन कधीही सोडणार नाही. मी असाच तीस वर्षाचा तरुण कायमचा राहावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी सोडणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत.
सच में सर, आप तो सीनियर है हमारे लिए. अ, आप जियो हजारे हजारो साल, शंभर वर्ष आयुष्य लाभू दे आपल्याला, नक्की सेंचुरी पूर्ण होऊ दे. आपण आत्ता तीस वर्षाचं असल्यासारखं फिलिंग करत आहात. सर, आता सध्या आपण जो अ, आपल्या शरीराला आवश्यक असणारा सकस संतुलित आहाराबद्दल सांगितलं, तर तो सकस संतुलित आहार घेत असताना आपण काही टार्गेटेड न्यूट्रिशन्स ट्राय करत आहात का? काय कोणत्या प्रकारचे आपण न्यूट्रिशन्स घेतात ह्या एनर्जीसाठी?
मी आता काय कोणाला आहार घेतो, असं कसं परत रिबिल्ट घेतो, Night work.
वा.